आंदोलन करत आहोत आणि त्याच कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे पुणे विद्याचं माहेरघर म्हटलं जात संस्कृतीचं माहेरघर म्हटलं जात पण पुण्यामधल्या कायद्या सुव्यवस्थेचा जो बोजवारा उडालेला आहे अगदी आजची ताजी बातमी आहे विश्रांतवाडी मध्ये एका बिल्डरने एका शेतकऱ्यावरच रिव्हॉल्वर काढला भर दिवसा कोयतागांचा हैदोस चालू आहे है। आणि पप बारच्या तर संस्कृतीने इथे सगळ्या तरुणाईंना एक विळखा टाकलेला आहे आम्ही माहिती अधिकार मार्फत काही माहिती मागवली होती की पुण्यामध्ये अधिकृत बार किती आहेत पुण्यामध्ये सध्या शंभरच्या वर पप बार दिसतात मात्र अधिकृत बार किती आहेत तर फक्त ते फक्त आणि फक्त तेवीस अधिकृत बार आहेत या तेवीस अधिकृत बारची जरा यादी मी वाचून दाखवते आपल्याला हाय स्पिरिट कॅफे घोरपडी पेठ पुणे परवानाधारक खोदा रुस्तुम इराणी पंचशील इन्फ्रास्ट्रक्चर होल्डिंग प्रायव्हेट लिमिटेड मेरियट सूट अतुल चोराडिया सागर चोराडिया परवाना धारक आय सी सी रियालिटी इंडिया प्रायव्हेट लिमिटेड जे डब्ल्यू मॅरेट शिवाजीनगर क्लासिक सिटी इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आवाज बाकीच्यांना जाणार नाही ती अडचण आहे माझी क्लासिक सिटी इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेड हॉस्टेल द वेस्टर्न अनेक्स मुंडवा रोड घोरपडी परवानाधारक जुझेर सोयब लतीफ ग्रॅव्हिटी लाईफस्टाईल रेस्टॉरंट एबीसी रोड कोरेगाव पार्क पुणे परवानाधारक गांधाली कुलकर्णी ग्रेजुएटर हॉटेल प्राइवेट लिमिटेड कंपनी अंतर्गत हॉटेल इमिरस बिल्डिंग डीमार्ट जवर बानेर परवाना धारक हिरम बशेरके हॉटेल दखर हॉस्पिटलिटी अंबेगाव नरे रोड परवाना धारक गुरुदत्त लामतुरे हॉटेल इपिक्यूरिन फूड्स कल्याणी नगर यरोडा परवाना धारक संदीप सहस्त्रबुद्धे हॉटेल सेवन सेज हॉस्पिटलिटी संगमवाडी परवानाधारक सिद्धांत धुवाळी हॉटेल हॉस्पिटॅलिटी हॉटेल कोरा मार्वल अलीना कोरेगाव पार्क पुणे परवाना धारक आमेल तलरेजा हॉटेल ट्रिलियम सिक्युरिटी हॉटेल कोझी ए बी सी मुंडवा रोड परवाना धारक नमन भुतडा हॉटेल ट्रेस कॉमर्स राजबहादूर मिल रोड संगमवाडी पुणे परवाना धारक गिरीश कचोलिया हॉटेल एक्स्ट्रा वेगेंजा हॉस्पिटॅलिटी युनिट मिल रोड संगमवाडी पुणे परवानाधारक अनुज हॉटेल जोकर हॉस्पिटॅलिटी बालेवाडी रोड सिद्धार्थ काळोखे हॉटेल इस्क प्रिझम हॉस्पिटॅलिटी एल एल पी सर्वे नंबर सोळा एक रेस्टॉरंट मेझा नाइन फ्लोर मुळी पॅलेस नंबर दोन कल्याणी नगर परवानाधारक अरविंद यादव हॉटेल शेरेटॉन ग्रँड पुणे राज मिल रोड पुणे परवाना धारक करण अगरवाल हॉटेल एक्का आयव्ही हॉस्पिटॅलिटी एल एल पी आयरिस सोसायटी बालेवाडी हायस्ट्रीट समोर बालेवाडी परवाना धारक स्वप्नील अशोक पाटील एलिफंट अँड कंपनी बिलेनियर ब्रदर्स साई हेरिटेज तळमजला बानेर रोड पुणे परवाना धारक अनुज सोळंकी आणि मेसर्स कोस्टल कल्चर राम इंडो पार्क बानेर पुणे परवाना धारक अमित शिंदे पंकज बिरादार हे बार आहेत की ज्यांना परवाना आहे हे तेवीस असे ठिकाण आहेत की जी अधिकृत आहेत परंतु पुण्यामध्ये शंभर पेक्षा अधिक पब बार दिसतात जर तेवीसच लोकांना परवाना आहे तर बाकीचे जे पबार चालतात ते कुणाच्या आशीर्वादाने चा चालतात शंभुराज देसाई जेव्हा म्हणतात की आम्ही तुमच्यावर आबरू नुकसानीचा दावा दाखल करू मला माध्यमांच्या समोर शंभुराज देसाईंना सांगितलं पाहिजे की जर ड्रग्जच्या विरोधात बोलणे म्हणजे तुमच्याकडून दावा ठोकण्याची धमकी असेल तर शंभूरा देसाई तुमच्या धमकीला मी अजिबात भीक घालत नाही तुमच्या धमकीच्या नोटीसा आम्ही वापरायची तयारी ठेवू तुम्ही ज्या पद्धतीने कारभार करताय जर पुण्यात आणि ही यादी माझी नाही ही यादी सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन तथा माहिती अधिकारी पुणे आयुक्त कार्यालय पुणे यांनी दिलेली माहिती आहे ही माहिती जर माहिती अधिकार खाली मिळालेली माहिती आहे आणि बार जर असतील तर तुम्ही कुठल्या तोंडाने अब्रु नुकसानीचे दावे ठोकता तुमच्या अब्रूची तुमच्या डिपार्टमेंटच्या आब्रूची सगळी लशीवर टांगली गेली आहे तुमचं आणि अधिक्षक चरण सिंग राजपूत कोणतं आर्थिक साठ लोट आहे गेल्या दहा महिन्यापासून आम्ही ड्रग्जच्या विरोधात सातत्याने आवाज उठवतोय गेल्या दहा महिन्यापासून आम्ही तुम्हाला मागत होतो हो राजीनामे गेल्या दहा महिन्यापासून पासून ससून मधला जो काही ड्रगचा व्यवहार झाला होता ज्या ड्रगच्या व्यवहारामध्ये अजय तावरे हे नाव आलं होत या अजय तावरेच्या अटकेची मागणी आम्ही दहा महिन्यांपासून करत होतो आता तुम्ही जी अटक केली आहे ती जुजबी कलमा लावून पण मूळ ड्रज पेडलरशी संबंधित कारवाया यावर अजूनही त्यावर काहीच बोलणं झालेलं नाही आम्ही येरोडा जेलच्या बाहेर अगदी कैद्यांनाच पाकिटा पुरवतानाचा व्हिडिओ जारी केला शंभोरा देसाई तेव्हा तुम्ही म्हणालात की हा व्हिडिओ पुण्याचा नाही पण पुणे सी मान्य केलं की या व्हॅनमध्ये दिसणारे दोन पोलीस अधिकारी हे ललित पाटील ड्रग्ज प्रकरणाशीच संबंधित होते आणि नंतर त्यांची सस्पेंड ऑर्डर निघाल याचा अर्थ असा आहे की पुण्यातले ड्रगचे साठे पुण्यातील अनाधिकृत बार या सगळ्यांची माहिती ही पत्रकारांकडे असते ती सामाजिक कार्यकर्त्यांकडे असते ती आमच्या सारख्या लोकांकडे पण आहे आणि जर ही सगळी माहिती आम्हीच तुम्हाला देत असू तर शंभूरा देसाई मंत्री म्हणून तुम्ही काय काम करता मंत्री म्हणून भूमिका तुम्ही काय अदा करता जर तेवीस पब अधिकृत आहेत तर चरण सिंग राजपूत यांच्या देखरेखी खाली हे अनाधिकृत पब कसे चालतात तेवीस पेक्षा जास्त असणारे पब बार ज्या अर्थी ते चालू राहतात त्या अर्थी चरणसिंग राजपूत यांचा आर्थिक व्यवहार किती आहे हे एकदा तपासलं पाहिजे आणि म्हणून आज आम्ही पक्षाच्या वतीने इथे मागणी करतोय की चरणसिंग राजपूत या भ्रष्ट अधिकाऱ्याचं निलंबन करून याची चौकशी पहिल्यांदा सुरू झाली पाहिजे आणि तेवीसच्या व्यतिरिक्त जे अनाधिकृत बार आहेत ते अनधिकृत बांध तोडण्याची कारवाई सुरू झाली पाहिजे विशेष ज्या लीजर लिक्विड हॉटेलच्या वर तुम्ही कारवाई केली या शंभुरा देसाई ना तुमचा मोठेपणा आहे ना अधीक्षक चरण सिंग राजपूत ची काही मर्दूम की आहे लीजर लिक्विड वर कारवाई करण्यासाठी एका महिला पत्रकाराने जेव्हा स्टिंग ऑपरेशन केले तेव्हा तुम्ही कारवाई करताय याचा अर्थ तुम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा मीडिया साठे दाखवतो तेव्हा तुम्ही मलमपट्टी करण्याचा प्रयत्न करता बार तुम्ही नाटक करता पण मूळ प्रश्न तसाच अनुत्तरित राहतो ज्या मूळ प्रश्नाकडे अजूनही दुर्लक्षित होत आहे कित्येक असे पब बार आहेत एकीकडे तुम्ही सांगताय की अकराच्या नंतर बार बंद होतात पण आम्ही तुम्हाला सगळे बार अजूनही स्टिंग करून दाखवतोय कि पहाटेपर्यंत बार कसे चालतात इथे अल्पवयीन पोर पुणे हे जर शिक्षणाचं संस्कृतीचं माहेर घर असेल तर अल्पवयीन पोरं ड्रग सेवन करताना सापडतात याला जबाबदार चरण सिंग राजपूत नावाच्या माणसाला धरलो पाहिजे आणि पहिल्यांदा कारण चरणसिंग राजपूत हे शंभूरा देसाईंचे वर्गमित्र आहेत का बालमित्र आहेत का एका गावातले आहेत का आर्थिक साठा लोट आहे काय नेमका तुमचा प्रॉब्लेम आहे आम्हाला आम्हाला एकदा पाहिजे पुण्याची ओळख ही सुसंस्कृत पुणे अशी हवी आहे परंतु देसाईजी तुमचा अधिकारी चरणसिंग राजपूत मुळे या पुणे शहराची ओळख विकृत ड्रगच्या विळख्यात अडकलेलं शहर म्हणून होते ज्यावर आम्हाला तीव्र आक्षेप आहे आणि म्हणून अधिवेशन काळामध्ये आम्ही हे आंदोलन करत असताना आम्ही अधिवेशनातल्या आमच्या महाविकास आघाडीच्याही तमाम नेत्यांना ही विनंती केली सभागृहाच्या आत तर प्रश्न उचलला जाईलच पण सभागृहाच्या बाहेर सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तीव्र आंदोलन करत रस्त्यावरची लढाई लढेल ज्या तेवीस बारची ची यादी इथं वाचून दाखवली त्याच्या शिवाय जर बार आता चालू राहिले तर त्याला जबाबदार चरण सिंग राजपूतला धरत आम्हाला स्वतःलाच कारवाईचा बडगा उचलावा लागेल हे कृपया माध्यमांच्या समोर जाहीर असावं आणि म्हणून विद्यापीठात गांजा सापडला याची तर लवकर एफ आय आरच झाली नव्हती या विद्यापीठातल्या गांजा प्रकरणावर कुणी बोलायचं विश्रांतवाडी विमाननगर परिसरातले पब आणि बार इथले आय काय नाव त्यांचं गोयलजी खोबरे खोबरे आय हा खोबरे पी आय नावाचा माणूस पुण्यातलं हिट एन्ड रनचं प्रकरण चालू ताज प्रकरण कोरशेकारच आणि तरी सुद्धा जेव्हा विमाननगर परिसरामध्ये एका टँकरच्या खाली सहा वर्षाचा चिमुरडा चिरडला गेला आणि खोबरे सांगतात स्वतः तपास दडकून टाकतात आणि खोबरे म्हणतात की हा चिमुरडा सायकल वरून पडला आणि खोबरे सांगतात की आरोपी कुठे आहे तर ते म्हणतात की आरोपी थायलंड ला आहे स्वतः आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रकार विमाननगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पी आय खोबरे यांनी केला चे लोक जर हे रेकॉर्ड करत असतील तर कृपया तुमच्या माणसाची माहिती रेकॉर्ड करा विचारा पी आय खोबरेला की काय घडलं नगर मध्ये ते विमान नगर मधले इतके बार चालू आहे जे अनाधिकृत आहेत आणि म्हणून या सगळ्या ड्रग सरकारवर जे इतरांना फार शहानपणा शिकवत होते नीट पेपर फुटीचा मुद्दा तसाच ताजा आहे नीट पेपर फुटीच्या संबंधाने आता जे काही कनेक्शन समोर येत आहेत त्यात डी चा आमदार पुढे येतोय या, ये या सगळ्यांवर नीटची परीक्षा पुन्हा एकदा घेतली जावी दोन हजार बावीस या प्रश्नांकडे लक्षच नाही करता ती पोलीस भरती तुम्ही पावसाळ्यात करता पोरांनी शारीरिक क्षमता चाचणी द्यायची कि ग्राउंड वर पोहायच चा। काय म्हणणं ते एकदा ग्रह खात्याने आणि गृहमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे काय ग्रह खात्याला ही परीक्षा हिवाळ्यात घ्यायचं सुचलंच नाही दोन हजार बावीस चा जी आर बावीस ची परीक्षा परीक्षा चोवीस ला घेता परिणाम पोलीस वय त्या निघून ठरतात याला जबाबदार कोण याला जबाबदार इथलं सरकार आहे हे ग्रह खाता आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहेत आणि म्हणून आमची देवेंद्रजीना ही विनंती असेल की खरं जर तुम्हाला पोरांचं भलं करायचं असेल तर मग दोन हजार बावीस ला जे आर काय काढला दोन हजार बावीस चा पोलीस भरतीचा जे आर दोन हजार चोवीस ला चालत नसेल तर मग तुम्ही बावीस लाच बावीस तेवीस चा सॉरी तो बावीस तेवीस चा जो जे आर आहे हा जे आर तुम्ही तात्काळ भरती का केली नाही कारण तेव्हा तुम्हाला वाया सुरत गुवाहाटी तुमच्या सरकार एस्टॅब्लिशमेंट साठी वेळ हवा होता या सगळ्याच मुद्द्यांवर हा इथे जितेंद्र मोरे नावाचा जो पोलीस भरतीसाठी आंदोलन करणारा विद्यार्थी आणि त्याचे सगळे पोलीस भरतीची तयारी करणारे लोक तेही सगळे उपलब्ध आहेत या सगळ्याच मुद्द्यांना घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे आंदोलन करत आहे आणि आमची विनंती असेल पुन्हा पुन्हा आम्ही सरकारला सहकार्य करतोय आम्ही कायदा पाळतोय आम्ही कायद्याचं पालन करणारे आणि कायद्याचा आदर करणारे आहोत याचा अर्थ आमच्या सहनशक्तीचा अंत पुणे पोलिसांनी बघू नये आमची नम्र विनंती असेल पुणे पोलिसांना कृपया आमच्या सहनशक्तीचा अंत आपण बघू नये आणि या तेवीस बारच्या व्यतिरिक्त कदाचित पुणे पोलिसांनाच माहित नसेल कोणते बार आहेत तर आम्ही तुम्हाला बारची यादी यायला तयार आहोत की कोणते बार अधिकृत आहेत आणि कोणते बार अनधिकृत आहेत या नामोल्लेखा व्यतिरिक्त सगळे भार अनाधिकृत आहेत असं स्पष्टपणे पुणे पोलिसांनी सांगितलंय पत्रकारांना याची एक कॉपी हवी असेल तर पत्रकारांनी ही कॉपी घ्यावी मी तशी आपल्याला स्कॅन कॉपी तर पाठवायला तयारच असेल वर्षीकार अपघात प्रकरण गाजले ड्रग्स प्रकरण गाजले पुण्याचे हे सगळे मुद्दे शिवसेना उद्योगाचे ठाकरेगट अधिवेशनात आजपासून कसे उचलणार आहे याचा मुख्यमंत्र्यांना जबाब विचारणार आहात पुण्यातल्या फक्त पोरशेकारचंच प्रकरण नाही तर राज्यातल्या तरुणाईशी संबंधित असणारा प्रत्येक मुद्दा आमचे युवासेना प्रमुख शिवसेना नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांनी मोठ्या ताकदीने मांडायला सुरुवात केली अधिवेशन काळात सुद्धा पक्षाच्या वतीने यावर ठोस भूमिका घेतल्या जातील अधिवेशन काळातही नेटची परीक्षा नीट पेपरफुटीचा मुद्दा पोलीस भरतीचा मुद्दा आणि या सगळ्या परीक्षांच्या तयारीसाठी पुण्यामध्ये एकवटणारा विद्यार्थी जिथे परीक्षा सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांचं हब म्हणून पुण्याकडे बघितलं जातं या पुण्याला ड्रग चा पडत असलेला विळखा या सगळ्या मुद्द्यांवर सभागृहाच्या हात आणि सभागृहाच्या बाहेर अशा दोनही पातळ्यांवरची लढाई पक्षाच्या वतीने अत्याधिक तीव्र करण्याचा प्रयत्न असेल आता अजून हा कसला अजून पुरावे द्यायचे बर जर मी यादी देते कि पुणे पोलीस आयुक्तांनी माहिती अधिकार मागितली तेव्हा फक्त तेवीस अधिकृत आहेत असं सांगितलं पण पुण्यामध्ये शंभरच्या वर बार कसे काय चालतात मग हा पुरावा कोणता पुरावा आहे तरीही शंभूराज देसाईंना जर असं वाटतंय की आब्रू नुकसानीच्या दाव्याची धमकी दिल्यावर सुषमा अंधारेचा आवाज बंद करता येत असेल तर तुम्ही भ्रमात आहात निलंबन किंवा चौकशी सोडा शंभू राजपूतची बदली सुद्धा होत नाही याचा अर्थ काय हे साठ लोट काय आहे चरण सिंग राजपूत वर कुणाचा राजकीय वरदहस्त आहे तो वरदहस्त एकदा कळला पाहिजे कारण ससून मध्ये ड्रग्स सापडत पेडलर एजंट डिस्ट्रीब्युटर हे कुठून येतात सगळे पुण्यामध्ये ससून मधला तर गैरकारभार रोज उघडा पडतो नीटच्या निमित्ताने अजून एक गैरकारभार उघडा पडलाय की दिव्यांगाचं प्रमाणपत्र ससूनने डुप्लिकेट दिलं या सगळ्यांवर बोलणार कोण ससून मधल्या एकूण राज्यातल्या ज्या सोळा अधिकाऱ्यांच्या बदल्यांची फाईल सहाव्या मजल्यावर गेली होती त्या सोळा अधिकाऱ्यांच्या बदल्याच्या फाईल मध्ये पंधरा अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आणि सोळावा नेमका अजय तावरेच का ठेवला गेला होता अजय तावरेला कुणाची बर्दास्त ठेवण्यासाठी ठेवलं होतं हे सगळे मुद्दे अजूनही चर्चेत येत नाहीये अजय तावरेवर जी कलम लावली ती अत्यंत जुजबी कलम लावलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणांची एकमेकांशी कड्या जोडलेल्या आहेत ड्रगच्या मुद्द्यावर त्याचा विचार झाला भूमिका करतात पण अधिवेशनात वेगळं बघायला मिळालं विधान भवनात खरं तर चंद्रकांत पाटील आणि तुमच्या अनेक नेत्यांना कॅडबरी दिली आहे उद्धव ठाकरे फडणवीस आणि लिफ्ट मधून एकत्र प्रवास केला आता लिफ्ट जर दुसरी बांधणं शक्य असेल एका दिवसात तर बांधू साहेब राहिला प्रश्न त्यांच्या मनात कितीही आमच्याबद्दल विष असलं तरी नाटक म्हणून का होईना ते चॉकलेट देतील ना त्यांनी एवढे विषारी घोट विश्वासघाताचे आम्हाला पचवायला लावलेत पण मीडियाच्या समोर दाखवण्यासाठी ते चॉकलेट देत असतील त्याला आम्ही काय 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 स्वर्ग अजिबात करू नका वर्धापन दिनाच्या दिवशी सन्मान्य पक्षप्रमुखांनी अत्यंत स्पष्टपणे भूमिका मांडली आहे की ज्यांनी आमचा पक्ष फोडला ज्यांनी वंदनीय बाळासाहेब आणि मा साहेब मिनाताई यांच्यावर शंतोडे उडवायचा प्रयत्न केला अशा गलिच्छ लोकांच्या सोबत पुन्हा जाणे नाही आमदार नाही पोलशे प्रकरणातले आमदार कुठे आहेत मी म्हटलं ना की सगळ्या कड्या एकमेकांना जोडलेल्या आहेत या सगळ्या कड्यांवरती चर्चा व्हायला पाहिजे ना एकदा कारण हे सगळेच लोक एकमेकांशी इतके जुळलेले आहेत इतक्या बेमालूमपणे एकमेकांना मिसळलेले आहेत की यावर काय ते एकदा आणि म्हणूनच आम्ही पुणे पोलिसांना हे साकडं घालतोय मी यावर पंकजा मुंडे यांच्याशी बोलले आणि त्यांनी स्पष्ट भूमिका केली की हे करणारे लोक अजिबात त्यांचे नव्हते त्यांनी त्यांचे फुटेजही मागवले त्यातला एकही माणूस पंकजा मुंडेंचा नव्हता इव्हन मी धनंजयजींना सुद्धा बोल